प्राचीन काळातील जीर्ण विहीर झाली धोकादायक, नगर परिषद प्रशासनाचे दुर्लक्ष. देवळी शहरातील वॉर्ड नंबर सतरा इंदिरानगर हनुमान मंदिराजवळील प्राचीन काळातील मोठी जीर्ण विहीर पावसाळ्यामध्ये तुडुंब भरल्याने तेथे वास्तव्य करणाऱ्या परिसरातील लोकांसाठी धोकादायक असल्याचे दिसत आहे. या विहिरीचा मागील अनेक वर्षापासून कोणताही उपयोग झालेला नाही. त्यामध्ये मोठ्या प्रमाणात कचरा भरून आहे आणि हे जीर्ण विहीर सतत सुरू असलेल्या पाण्यामुळे तुडुंब भरून गेलेले आहे. या परिसरात राहणाऱ्या लोकांची मुले येथे खेळत असतात व अनेक गुरे ढोरे चरत असतात. त्यामुळे येथे कोणतीही जीवितहानी होण्याची शक्यता निर्माण झाल्याचे दिसून येत आहे. या जीर्ण विहिरीविषयी परिसरातील नागरिकांनी अनेक वेळा नगर परिषद कार्यालयामध्ये तक्रार देऊन सुद्धा याकडे नगर परिषद प्रशासनाने दुर्लक्ष केले आहे. जर येथे कोणतीही जीवितहानी झाली तर याला नगर परिषद प्रशासन जबाबदार राहील का, असा प्रश्न परिसरातील नागरिक करत आहे. या सार्वजनिक ठिकाणी असलेले जीर्ण झालेल्या पळीत विहिरीचा ताबडतोब नगर परिषद प्रशासनाने बंदोबस्त करावा, तसेच शासनाने देखील याकडे लक्ष देऊन नागरिकांना होणारा त्रास तसेच धोकादायक जीर्ण विहिरीचा त्वरित बंदोबस्त करावा, अशी मागणी या परिसरातील नागरिकांनी केली आहे. सागर झोरे, SAHASIK NEWS TWENTY FOUR, Deoli.